त्या मुलांना ज्या नर्स आणि जे शिपाई आहेत ते तिथं टीचिंग करतायत. करला लाज वाटत नाही का? ह्या अशोक अंत तुम्ही पाहत आहात. तुम्हाला आम्ही एक दिवस सांगतो, तुम्ही आज आमच्या बाबत निर्णय घेतला नाही तर आमची मुलं, आमची आई बापा, आमची भाऊ बंधांसहित सगळी या आदिवासी विकासला नाशिकमध्ये आले. आम्ही माझ्याच्या वतीनं नाशिकमध्ये राज्यव्यापी आंदोलन करू आणि त्या दिवशी आत्मदहन करू आणि ते देवेंद्र फडणवीस असेल हे लक्षात घ्या. ही आमची कळकळीची तुम्हालाही त्या आदिवासी आमदार असल्याचा तुम्हाला नाही, म्हणून तुम्ही आमच्या ज्या
आम्ही सर्व मीडियाच्या माध्यमातून आमच्या मागणी आपल्यापुढे सादर करतो साहेब. आम्ही 7/7/2025 पासून हे इथं बिराड आंदोलन चालू आहे. त्यातही 12 दिवस अन्नत्याग आंदोलन सुद्धा केलेलं आहे. परंतु शासनाच्या मान ठेवून मी अन्नत्याग आंदोलन सुद्धा 12 दिवस त्यानंतर सोडलं. मी माझं आमचं सर्वांचं बेमुदत आंदोलन चालू ठेवलं. आमच्या साहेब साध्या आणि सिंपल मागण्या आहेत साहेब. आम्ही वेळोवेळी शासन दरबारी सुद्धा जाऊनही आदरणीय या Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय आदिवासी विकास मंत्री उईके साहेब या सर्वांशी साहेब, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रतिनिधी सन्माननीय नामदार झिरवाळ साहेब, सन्माननीय तांबे साहेब, सन्माननीय दिनकर पाटील साहेब, Maharashtra राज्याची आणबान शान सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाह्यस्रोत प्रक्रिया रद्द करून तुमच्या ज्या काही रोजंदारी बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर कुठलाही अन्याय नाही होणार, आम्ही सर्वांना सकारात्मक न्याय देणार, रोजंदारीचे आदेश देणार, असं सन्माननीय Maharashtra राज्याचे लोकप्रिय साहेब. आम्ही 37 दिवस झाले आम्ही सर्वांना भारतीय लोकशाही प्रमाणे आमचे आंदोलन चालू आहे, पण आज संध्याकाळपर्यंत बाह्यस्रोत प्रक्रिया रद्द झाली नाही. आमची दुसरी मागणी 2024-25 मध्ये जे कार्यरत लोक होते वर्ग 3 वर्ग 4 यांना रोजंदारीचा आदेश जर मिळाला नाही तर सर, हे आंदोलन केवळ Maharashtra राज्य रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 चे नसेल, पूर्ण समाज, संपूर्ण आदिवासी संघटना, विविध बहुजन संघटना, अनेक लोकप्रतिनिधी यात उतरतील. 16 तारखेला मात्र चक्काजाम आंदोलन होईल याची प्रशासनाच्या माध्यमातून आजच सांगू इच्छितो. त्यामुळे आपण आज संध्याकाळपर्यंत सकारात्मक निर्णय द्यावा हे आपल्या माध्यमातून संबंधित आदिवासी प्रशासन आपल्या माध्यमातून विनंती करतो की कुठेही प्रशासनाला किंवा आपल्या कामात कुठेही अडथळा निर्माण होऊ नये याकरता आज आपण संध्याकाळपर्यंत निर्णय द्यावा, अन्यथा आदिवासी समाज जर रस्त्यावर उतरला तर सळो की पळो करेल हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय जोहार, जय आदिवासी. माझं नाव प्राध्यापक Tulshiram Khote, MA B.Ed M.Ed MPhil PhD NET SET.
एक महिना उलटून देखील तुमच्या आश्रमशाळेच्या वर्ग 3 आणि 4 हा बाह्य स्वरूप ज्या रद्द झाला नाही, याबाबत आज तुम्ही आक्रमक दिसून आलात, काय सांगाल?
कारण की आता गेल्या 36 दिवसापासून हे आंदोलन करतो, याच्या पहिले पण आमचं महिनाभरापासून आंदोलन झालं होतं. आता आमचा संयमाचा बांध तुटलेला आहे, आता आमचे पेशंट सुटलेले आहेत, आता आम्ही याच्यावरती कंट्रोल करू शकत नाही. कारण की मला असं वाटतंय की सरकारला शांततेत आवाज जात नाहीये, त्याच्यामुळे सरकारची जरी भूमिका असेल तर आम्हाला पण काहीतरी भूमिका घ्यावी लागेल असं मला वाटतं वैयक्तिकरित्या.
सुटले होते, त्याचबरोबर राज साहेबांनी
आमदार खासदारांनी आम्हाला सपोर्ट केला, संघटनेंनी सपोर्ट केला. दिनकर अण्णांच्या थ्रू आम्ही राज ठाकरेंच्या थ्रू आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पण गेलो. गुरुवारी मागच्या 2 गुरुवारी त्यांची भेट पण झाली आमची आणि त्यांच्याशी आमचं बोलणं पण झालं, सकारात्मकच होते, पण मग निर्णय काय होत नाहीये त्याबद्दल खूप मोठी शंका आहे. आणि आदिवासी मंत्री असतील आमचे, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला काही दिवसामध्ये हजर करून घेतोय, पण मग का कोणत्या कुठे अडथळा होतोय आणि कुठे एवढे दिवस लागताय? जर एका दिवसामध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो, एका रात्रीमध्ये जर GR निघू शकतो, तर आमचा GR रद्द का होत नाहीये? एवढ्या रास्त ज्या मागण्या आहेत तर त्या का होत नाहीये? आणि मुद्दा सांगायचा गेला तर खाजगीकरणामध्ये ह्यांनी जे आदेश दिले वर्ग 3 आणि वर्ग 4 ला, हे सुद्धा आमच्याच लोकांमध्ये दिले. जर उईके साहेब सांगताय की आमच्यामध्ये क्वालिटी नाहीये, आमच्यामध्ये गुणवत्ता नाहीये, मग आमचेच लोक का तुम्ही घेताय? बरोबर आहे ना? आणि आदिवासी असताना सुद्धा तुम्ही आदिवासींसोबतच अन्याय करताय, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतंय की याच्यानंतरही आम्हाला अजून सुद्धा न्याय मिळत नसेल त्याची पुढची भूमिका आमची अजूनही आक्रमक असणार आहे.
काय तुमची शेवटची भूमिका असणार?
शेवटची भूमिका आमची पहिल्यापासून एकच होती की आमच्या ज्या 2 मागण्या आहेत त्या पूर्ण करा, कागदी स्वरूपात आम्हाला न्याय द्या, आम्ही इथून जातो. पण जर असंही होत नसेल तर याची पुढची भूमिका तुम्ही आता बघताय की आम्ही आक्रमक होऊन आम्ही आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केलाच होता आणि यापुढे आता आम्ही कसलाही अल्टिमेटम न देता डायरेक्टली आता घुसणार. सुवर्णा वाघ.